नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल.
नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. दिग्रसमध्ये आता काही वेळापूर्वीच जोरदार एक तास पर्यंत मुसळधार पाऊस पर्जन्यवृष्टी झालेली आहे. त्यामुळं दिग्रसच्या शहराच्या मध्यभागातून वाहणाऱ्या भावंडा नदीला पूर आलेला आहे. सध्या आपण शनी मंदिर परिसरामध्ये असलेल्या या ठिकाणचं पूर पाहतो आहे, तर आर्णी नाका जे आहे त्या ठिकाणच्या पुलावरून पाणी जात आहे. प्रशासनाने सुरक्षेच्या दृष्टिकोनातून व्यवस्था केलेली आहे. नागरिकांना आवाहन करण्यात येते आहे, कोणीही या नदीकाठच्या ठिकाणी वावरताना सावधानता अवश्य बाळगायला पाहिजे.
काय बोला?
आपण पाहू शकता, हे शनी मंदिर परिसराजवळील पूर आहे. पोलीस प्रशासनाने या संदर्भामध्ये सुरक्षेच्या दृष्टिकोनातून व्यवस्था केलेली आहे. दीड दिवसाच्या गणपतीचा विसर्जन प्रक्रिया देखील या ठिकाणी आपण पाहू शकतो. अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.